राम राम मंडळी, आता थोड्याच वेळामध्ये भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान वडगाव कराड इथं रंगणार आहे आणि त्या मैदानामध्ये चांगली चांगली मातबर बैल दाखल सुद्धा झाली ती. आणि कालपर्यंत खेळ पायऱ्याचे व्हिडिओ भरपूरशा चॅनलवर तुम्ही बघितले, पण आता जवळपास जे पैरे आहेत ते निश्चित झालेले आहेत. ज्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा बिनजोड शर्यतीचा बेताज बादशाह म्हणजे ज्याला आपण ओळखला जातो असा मथुर आपल्याला दिसणार आहे शिरसवडीकरांच्या रायफलसोबत. नक्कीच शिरसवडीकरांची रायफल आणि मथुर आज जबरदस्त धडकणार, कारण आपल्या सगळ्यांच्या समोर त्यांचा मागचा इतिहास म्हणजे नुकताच झालेला वडकीचा Hindkesari च्या मैदानाचा इतिहास आहे की त्यांनी ते मैदान कसं प्रकारे गाजवलं होतं. त्यामुळे नक्कीच मथुर आणि शिरसवडीकरांची रायफल मैदानात धिंगाणा करण्यासाठी सज्ज झाले आहेत मित्रांनो. त्यानंतर बकासूरच्या पायऱ्याची जबरदस्त चर्चा सगळीकडे रंगलेली होती की बकासूरचा पायरा हा असू शकतो, तो असू शकतो, असे भरपूरसे व्हिडिओ पडले. पण आपण त्या ह्याच्या आधी सुद्धा व्हिडिओ केलाच होता आणि तोच पायरा जवळपास अजून तरी निश्चितच आहे आणि तो म्हणजे लखन 001 म्हणजे शिवराज इंगवले कराडकरांचा लखन, जो आजच्या घडीला म्हणजे जबरदस्त फॉर्ममध्ये पण आहे आणि नक्कीच चांगल्या पद्धतीनं तो तिथलं लोकल असल्यामुळे पळ दाखवेल असा लखन आणि bakasur हा पायरा जवळपास निश्चितच झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो गोटचा सर्जा, लय जण म्हणतो की गोटचा सर्जा हा आपल्याला बकासूरसोबत बघायला मिळणार, पण मित्रांनो आत्ता मिळालेली बातमी ही आहे की गोटचा सर्जा आणि अर्जुन ही जोडी आपल्याला एकत्र बघायला मिळणार आहे. म्हणजे नक्कीच दोन्ही टॉपचे हत्यार आहेत ते दोन्ही पण, म्हणजे अर्जुन पण फार्मात आहे आणि गोटचा सर्जाचा काय नादच करायचा नाही. त्यामुळे नक्की अर्जुन आणि गोटचा सर्जा हा मैदानात धिंगाणा घालण्यासाठी सज्ज झालेले आहेत. जवळपास हे पैरे फिक्स होत चालले आहेत मित्रांनो. त्यानंतर मग आता छत्रपती संभाजीनगरकरांचा जो लखन आहे त्याचा पायरा काय असू शकतो, तर त्याचा पायरा द्वारलीकरांचा हरण्या 622 हा पायरा फिक्स झालेला आहे. लखन आणि हरण्या 622 म्हणजे नक्कीच ह्यो पण टॉपचाच पायरा आहे. म्हणजे दोन्ही Hindkesari जोडी आज एकत्र पळतीया लखन आणि हरण्या, म्हणजे नक्कीच मैदानात ती पण धिंगाणा घालणार म्हणजे घालणारच. त्यानंतर रायफल 8181 याचा पायरा हा पक्षा 8484 आहे, तो पण निश्चित झालेला, फिक्स झालेला आहे. म्हणजे ती पण जोडी जबरदस्त फॉर्मात असणार आहे, वाद नाही मित्रांनो. म्हणजे आतापर्यंत कळलेले पैरे फिक्स पैरे हेच आहेत की मथुर आणि शिरसोडीकरांची रायफल, bakasur आणि लखन 001 म्हणजे कराडचा लखन, अर्जुन आणि गोडचा सर्जा आणि लखन आणि हरण्या 622 आणि रायफल 8181 आणि पक्षा 8484. म्हणजे नक्कीच मैदानामध्ये आता धिंगाणा होणार, राडा होणार आणि नुसता धुळा होणार आणि त्यानंतर कळणार आपल्याला की आपल्यासमोर गुलाल घेऊन कुठला बैल समोर येतोय ते. कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला हे पैरे कसे वाटले आणि ह्यातलेच पैरे जवळपास निश्चितच आहेत, त्यामुळे नक्कीच कुठली जोडी गुलाल गेली ते पण कमेंट करून नक्की सांगा. चालते तर राम राम, चला.